हॅलो गाईज, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहोत कमळगडाला आणि आज आम्ही निघालो होतो एक सकाळ पहाटे 6 वाजता निघालो होतो. तुम्ही बघू शकता अर्ध्या वाटेत काय चाललंय इथं, फोटोशूट चालू आहे,
ए, बरं चौघांचा
फोटोशूट चालू आहे.
मोबाईल ठेव तिथं, मोबाईल आणि आपण चौघ उभं राहू.
मित्रांनो, आत्ता आम्ही कमळगडाच्या पायथ्याशी येऊन पोहोचलोय आणि परतवाडी या गावातून आम्ही ट्रेकला सुरुवात केली आहे. ही जी मागं वाडी दिसते, आता दिसत नाही झाडांमुळं, पण ह्या झाडांच्या पाठीमागं परतवाडी गाव आहे, तिथून ट्रेकची सुरुवात होते. आणि मंदिर आहे, मंदिरापासूनच पायवाट जाते, त्या पायवाटेने आपल्याला पुढे यायचं ट्रेकसाठी.
हा हा
एक आतमध्ये त्या दोन वाड्यात पलीकडे जायचं निरगिरच्या झाडांवर.
म्हणजे असं इकडं असं क्रॉस करायचं.
हा, या आंब्यापासून एक आंबा लागला, दोन आंबे परत लागतो.
आणि असं तिरकं जाऊन पसर जायचं म्हणजे पलीकडे आहे ना.
हो, वर वाट आहे चांगली.
आत्ता आम्हाला गावातले एक काका भेटले, त्यांनी आम्हाला वर जाण्याचं जो वाट आहे ती सांगितली. वाट तशी शोधण्यासाठी अवघड आहे, कारण का आत्ता पावसाळा आहे, त्यामुळं वाटेवर गवत वगैरे उगवलेले आहे आणि जास्त लोक ट्रेक करत नसल्याने या साईडला वाटेवर गवत आले, त्यामुळं सध्या वाट शोधायला अवघड आहे. आणि तुम्ही मागं बघू शकता नजारा, संपूर्ण धबधबे वगैरे दिसत आहेत.
मित्रांनो, आपल्याला वाटेत जात असताना ट्रेकमध्ये छोटे छोटे धबधबे बघू शकता तुम्ही.
ही पण खूप स्वच्छ दिसते, वर पण बघू शकता.
गाईस, हे बघा इथं बॉडी शो चाललाय, सह्याद्रीच्या कुशीत बॉडी शो चाललाय, इथं कसरत चालली आहे. तिघ पैलवान आता कुस्ती बघू शकता तुम्ही काही क्षणानंतर.
आणि आपण बघू शकतो त्या तिघांमध्ये चॅलेंज लागले की कोण जास्त डिप्स मारते.
आपण आता
मित्रांनो, आता आपण तिघं बॉडी बिल्डर होतोय आणि गडावर गेल्यावर ट्रेक करू. 9 किलोमीटरचा ट्रेक आहे आणि गडावर जो पहिला जाईल आणि त्यांच्यामध्ये डिप्सचं चॅलेंज लागणार आहे, बघू आपण तिघांपैकी कोण जिंकते ते.
आपण काय करू, चालतंय.
पण पहिले 9 किलोमीटरचा ट्रेक केला पाहिजे.
मित्रांनो, नक्की तुम्ही कमेंट करा कोण जिंकणार ते.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
आणि बॉडी दाखव मस्त.
बॉईज बॉडी बॉडी एक एक.
वाटेत आपल्याला जे काका भेटले होते त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की आपल्याला एक ओढा पार करायचा आहे आणि आत्ता आपल्याला इथं एक ओढा लागलाय, तो आत्ता आपण पार केलाय. आणि तो ओढा पार केली की आपल्याला मेन जी वाट आहे ती जॉईन होईल आणि तिथून आपण पुढं मेन जो वाट आहे त्या वाटेने जाऊ शकतो वर. कारण का सध्याला तरी वाटेला कोणतेही निशाण दिसत नाहीयेत. आणि तुम्हाला मागं दाखवतो, तुम्ही बघू शकता ही अशी वाट आहे, दिसते थोडी थोडी, पण त्याच्यावर पण गवत आले त्यामुळं कळून येत नाहीये. आणि आपल्याला हा जो मागं डोंगर दिसतोय ह्या डोंगरावर जायचंय, तिथून पुढं उजव्या साईडला गडाकडे जाणारी वाट आहे, त्या वाटेला आपल्याला पुढे जाऊन लागायचंय. गणेश, आपल्याला ते जे झाड दिसतंय त्या झाडापर्यंत चढत जायचंय वर आणि तिथून उजव्या साईडला जायचंय गडाकडे जाण्यासाठी.
बरं हा.
मित्रांनो, आता आम्ही येऊन पोहोचलोय गडाच्या मध्यभागी. आता आम्हाला ट्रेक करून चालू करून शक्यतो 30 मिनिटं झाली आहेत. आणि ते समोर जे मंदिर दिसतंय त्या मंदिरातून आम्ही ट्रेक चालू केला होता आणि 30 मिनिटांमध्ये आम्ही इथपर्यंत आलोय. अजून इथून साधारणतः 45 मिनिटाचा ट्रेक बाकी आहे. आता आम्ही ब्रेक घेतलाय थोडासा पाणी पिण्यासाठी. थोडा थोडा पाऊस पण चालू झालाय, तर आता आम्ही इथं थोडासा 5 मिनिटाचा ब्रेक घेऊन लगेच गडाकडे निघणार आहोत. चला
भेटू आता दुसऱ्या टप्प्यावर.
आता आम्ही थोडीशी वाट भरकटलोय, तर आम्हाला जंगलातून चालायला लागते थोडंसं. आणि वाटेत चालताना आम्हाला असं काही फळं दिसत आहेत, तर या फळांचं आम्हाला नाव वगैरे काही माहीत नाही आहे. जर कोणाला नाव माहीत असेल या फळांचे तर नक्की सांगा. पेरू नाही येते, कारण का आम्ही चेक केलं पेरू दिसत नाहीत ते. हा थोडीशी आम्ही वाट भरकटलो आहेत आणि आम्ही जंगलामध्ये आहोत आत्ता आणि पुढं आम्हाला काही वाट दिसत नाहीये. तर आत्ता सगळे विचार करतात नक्की जायचं कुठून आहे.
झाडं सांभाळू ना, हिरव्या हिरवा साप असला ना काही नका, वाघ बिघ आला पळून जायचं नाही, एकत्र यायचा सामना करायचा.
आणि हे इन्स्ट्रक्शन देतात काहीतरी आम्हाला.
सामना करायचा म्हणून तू पळ पहिला.
आणि माग हे बघताय चारी बाजूनी जंगल आहे आणि हार हे भरकटलेत आणि आता एकालाही वाट नाही माहिती.
गाईज, आता आपण ऍप ओपन करूया. आणि तुम्ही बघू शकता की मला स्वप्न होतं की असल्या जंगलातून trekking करायचं आणि इथे कुठंच आपल्याला वाट दिसत नाही, चारी बाजूने पूर्ण जंगल ट्रेक दिसतोय.
काहीतरी निघायचं बाबा त्यात.
तरी आता बघूया पुढे जाऊन काय होतंय ते. कोण कोण आहे का मेरे साथ?
इथून वाट दिसते बघ. हे बघ इकडे, हे बघ, हे बघ
म्हणा की मी.
नाही,
पाय वाट, हे बघ दाबली वाट दिसते बघ इथनं अशी.
चला चला चला.
म्हणजे पाय नाही का?
ते असं म्हणतोयस का ते असं उभं राहाय साईडला?
नाही नाही, बघू शकता तुम्ही, बघू शकता आम्ही वाट चुकलो होतो, तरी आम्हाला या कुत्र्याने वाट दाखवली. जंगलातून आम्हाला कुत्रे भेटले एका ठिकाणी आणि आता ते आम्हाला गडा घेऊन जाणार आहे. चला
चल
भेटूया डेस्टिनेशनला कमळगडावर.
आत्ता जवळ येऊन पोचलोय गडाच्या, पाटी दिसते कमळगडाकडे आणि ह्या वाटेने आता वर जायचं आपल्याला. मित्रांनो आत्ता आम्ही येऊन पोचलोय गडावर आणि पहिलेच आपल्याला इथं गोरक्षनाथ मंदिर लागले आणि पहिले आपण दर्शन घेऊन गडाची पुढची वाट आपण सर करणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला गोरक्षनाथ मंदिरच लागते इथं.
1, 2, 3, 4, 5.
मित्रांनो आत्ता आम्ही गड चढताना दोनदा वाट चुकलो आणि वाट चुकलो आणि आमच्या जोडीला जी कुत्री आली ती आम्ही वाट चुकलो की ती ओरडते, म्हणजे आवाज काढत होती आणि आम्ही विचार केला की असा आवाज का काढते आणि ती जागेवर थांबली, तिथून पुढं काही येतच नव्हती.
तिचं नाव कुठे ठेवलंय? तिच्या मागं आलो.
आणि जसं आम्ही मागं वळून पाहिलं तर ती आमचीच वाट बघत होती आणि आम्ही जसं तिच्या जवळ गेलो तसं तिने बरोबरच्या दुसऱ्या वाटेने आम्हाला आणलं आणि ती पायवाट निघाली आणि बरोबर आम्ही तिलाच फॉलो करतोय.
तीच चालायला लागली पुढं.
आत्ता आम्ही तिलाच फॉलो करतोय. तुम्ही बघताय पुढं कोणच नाही तिच्या, तीच आम्हाला घेऊन चालले आणि आम्ही सगळे आत्ता माग आहेत.
आणि तिला लाडांनी तिचं नाव ठेवले गुड्डी. आणि शेवटी गडाच्या शेवटच्या पायऱ्या चढतोय आणि आम्ही गडावर येऊन पोहोचलोय. आणि इथं पहिला गडी बाद झालाय.
सनी सनी
आणि पहिला गडी बाद झालाय. आता राहिले फक्त दोघच जण.
देव बाद झाला आहे बिलू इथं. Winner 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 chicken dinner.
आणि विनर झाले गणेश. गणेश
Ganesh Ganesh काय म्हणताय तुम्ही?
Ganesh
तुम्ही जिंकले.
विनर झाले गणेश. मित्रांनो, आणि आम्ही पोहोचलोय टॉपला आणि वारं पण खूप सुटलंय. आणि तुम्हाला आता मागचा व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, आता आपला गड फिरून झालाय आणि आता फक्त आपल्याला कावेची विहीर आहे इथं, ती बघायची राहिली. तर आता आपण ती पाहूया.
मित्रांनो, आत्ता आपण गडवर चढून आलो की समोरच आपल्याला इथं कावेची विहीर आहे, कावेची विहीर दिसते. आणि आता आपण पायऱ्या उतरून खाली जाणार आहोत.